सैनिकांच्या कल्याणासाठी ध्वजनिधीस योगदान द्यावे, जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते. देशसेवेत अतुलनीय योगदान देणाऱ्या सैनिकांबद्दल प्रत्येक भारतीयाच्या मनात सर्वोच्च स्थान आहे. त्यांच्या कल्याणासाठी ध्वजनिधी संकलनाच्या माध्यमातून आपण त्यांचे ऋण फेडू शकतो. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या निधी संकलनात मोठ्या प्रमाणात सहकार्य करावे, असे कळकळीचे आवाहन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी केले. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात आज सकाळी आयोजित सशस्त्र सेना ध्वजदिन 2025 निधी संकलन शुभारंभाप्रसंगी त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी सांगितले की संपूर्ण देशात 7 डिसेंबर हा ध्वजदिन म्हणून पाळला जातो आणि या दिवसापासून पुढील वर्षाच्या 30 नोव्हेंबरपर्यंत ध्वजनिधीचे संकलन केले जाते. देशाच्या संरक्षणासाठी ज्यांनी आपले प्राणार्पण केले अशा जवानांच्या कुटुंबियांचे दैनंदिन जीवन सुसह्य व्हावे, तसेच युद्धात अपंगत्व प्राप्त झालेल्या आणि निवृत्त जवानांच्या पुनर्वसनाच्या विविध कल्याणकारी योजनांसाठी या निधीचा विनियोग होतो. धुळे जिल्ह्याने मागील वर्षी 68 लाखाचे उद्दिष्ट असताना 69,80,000 इतका अधिक निधी संकलित केल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयासह सर्व विभागांचे कौतुक केले. यापुढेही सर्वांनी मदत करावी, असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी शहीद सैनिकांना आदरांजली वाहण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते धुळे जिल्ह्यातील शहीद सैनिक, शौर्यपदधारक व युद्धात अपंगत्व प्राप्त झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियांचा, वीर पत्नी, वीर माता पिता तसेच गतवर्षी निधी संकलनाचा इष्टांक पूर्ण करणाऱ्या कार्यालय प्रमुखांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर डॉक्टर निलेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज धुळे येथे सैनिक लॉन्समध्ये सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ 2025 हा कार्यक्रम माननीय अध्यक्ष जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली पार पडला आहे. वीर नारी, वीर माता, वीर पिता, माजी सैनिक, शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी, इतर नागरिक, पत्रकार बांधव सर्व हे उपस्थित होते. सशस्त्र सेना ध्वजदिन निधीमध्ये जो अमाऊंट कलेक्ट केला जात असतो, हा अमाऊंट सैनिक आणि माजी सैनिक त्यांच्या कल्याणाकरिता शासन हे वापरत असतं. 7 डिसेंबर ते 30 नोव्हेंबर ह्या दरम्यान दरवर्षी हा निधी कलेक्शन केला जात असतो. गत वर्षामध्ये आपल्याला 68 लाखाचे उद्दिष्ट शासनाने दिले होते आणि सर्वांच्या सहकार्याने, सर्व नागरिकांच्या सहकार्याने, शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्याने आपण ते 69,80,000 एवढे उद्दिष्ट मागच्या वर्षात पूर्ण केलेले आहे. आणि मला खात्री आहे की धुळेकरांचा सहभागाने आणि त्यांच्या सहकार्याने पुनश्च यावर्षी शासन आपल्याला जेही उद्दिष्ट देणार आहे ते आपण निश्चित विहित वेळेत पूर्ण करू आणि सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करू. धन्यवाद. जय.